नमस्कार सगळ्यांना, मी आहे डॉक्टर संचाली. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. इथे पण एक बडबड सुरू आहे माझ्यासारखी, म्हणून मी हसती आहे. सो आम्ही चाललोय आता माझ्या सासरी एका प्रोग्रामसाठी. होपफुली मला थोडंसं ऑकवर्ड होतं त्यांच्यासमोर व्लॉग करायला, पण करण्याचा प्रयत्न करेल. तर मी थोडी तयारी करून जाती आहे आणि आमच्या बिट्टूची पण तयारी करून चालली आहे. सो तिथे जाऊ, तिथे मे बी फोटोज किंवा व्हिडिओजमध्ये मी घेण्याचा काही काही प्रयत्न करेल. सो भेटू. अशा प्रकारे आम्ही निघालो आहे आणि जवळपास अर्ध घरसंसार घेऊन निघालेलो आहे, कारण बाळ सोबत असल्यामुळे. आणि पहिल्यांदा पहिल्यांदा आमची पिल्लूसोबत जर्नी आहे. भीती वाटते तो कसा रिॲक्ट करेल, काय करेल, होप सो. पण बघू काय होते ते. आता तरी सध्या शांत आहे, छान आहे, खेळत आहे, थोडं झोपेल आणि त्याच्यानंतर पोहोचू जेव्हा तेव्हा सांगते कसा रिॲक्ट झाला तो. तरी त्याचं सगळं सामान मी घेतलं आहे ऑलमोस्ट आमचं पण. बघू तिथे गेल्यावर काय काय होतं आता ते.
तर अशी आमची फायनली जर्नी सुरू झाली आणि वातावरण पण खूप छान थंड होतं. आभाळ दिसत आहे बघा तुम्हाला, सगळीकडे हिरवंगार होतं. बाळ बरंच चांगलं सपोर्ट केलं, म्हणजे काही चिडचिड करत नव्हता असा. थोडा वेळ तर झोपलाच होता तो फीड घेतल्यानंतर. त्यानंतर मात्र जागा झाला, बाहेर थोडासा बघत होता, अजून त्याला तेवढं कळत नाही. त्यानंतर मात्र पाऊस सुरू झाला आणि आम्हाला असं वाटलं की किती पर्यंत पाऊस असेल, म्हणजे जाणं थोडं कठीण होते किंवा लेट होईल, प्रोग्राम तिथे सुरू होईल, मग त्यानंतर जाणं तेवढं योग्य नाही वाटत. सो प्रोग्रामच्या वेळेपर्यंत पोहोचू असं आमची अपेक्षा होती. मध्यंतरी पाऊस होता, नंतर कमी होता, कुठे कुठे लागलाच नाही पाऊस, असा काही आमची जर्नी होती. फायनली आम्ही व्हेन्यूला पोहोचलो आणि बघा बाळाचे भैया लोक त्यांना म्हणजे त्याचं जे स्ट्रोलर आहे त्याच्यात घेत आहेत.
हो कदाचित. माझे ब्लॉग बघते की नाही, आणि आता ही पण ब्लॉग मध्ये येणार आहे.
हे आहेत भाऊजी. त्या दिवशी त्यांचा वाढदिवस होता आणि आदल्या दिवशी ते रिटायर झाले होते. किती छान. आणि त्यानंतर त्यांचा बड्डे सेलिब्रेट केला, केक खाऊ घातलं, औक्षण केलं, बाकीच्या लोकांनी त्यांना शाल श्रीफळ दिलं होतं आणि आम्ही सगळे बसलेलो होतो. आम्ही पण त्यांच्यासोबत एक फोटो काढला आणि शुभेच्छा देऊन. <laughs> आणि त्यानंतर भैया आमच्या बेबीला छान खेळवत होते, जेणेकरून मी थोडंसं जेवण वगैरे करता आलं पाहिजे. त्यानंतर मस्तपैकी तावा मारला, खूप मस्त जेवण केलं होतं. ज्यांनी बेबीला घेतलं त्यांच्यासोबत छान अगदी फोटो काढले, खूप मजा आली. Thank you.
रात्रीचे अकरा वाजलेत, मी आत्ता आली आहे आणि प्रचंड अशी थकलेली आहे. सो आता झोपू. खूप छान प्रोग्राम झाला, फोटोज आणि व्हिडिओज तुम्ही बघितलेच असतील. सो उद्या बोलू.
दुसऱ्या दिवशी आम्ही अर्ली मॉर्निंग निघालो, कारण पतिदेवची ड्युटी होती. सो आणि छान वाटत होतं सकाळी सकाळी लाँग ड्राईव्हसारखं वाटलं आणि पोहोचलो.
That's it for the vlog. सासरी गेली, छोटीशी भेट होती, कारण बरेच दिवस झाले मी भेटली पण नव्हती बाळ झाल्यापासून, त्यामुळे मी म्हटलं आवर्जून जायला पाहिजे. पण पहिली ट्रिप होती बाळासोबत छोटी, पण असं वाटलं की तो कसा रिएक्ट करेल, पण छान झालं सगळं काही. So that's it. Next vlog लवकरच येईल. त्यामुळे तुम्हाला जर म्हणजे असं वाटत असेल की कळावं की माझा व्हिडिओ कधी अपलोड झालेला आहे, कारण आजकाल व्हिडिओ खूप इरेग्युलर होत आहेत, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडत असतील तर, आणि लाईक शेअर कमेंट करा. सो बाय, टेक केअर. भेटूया नव्या दुसऱ्या व्लॉगमध्ये.